पहा, असं माचीसच्या काडीनं पेटून घ्यायचे. किती भारी दिसू राहिले ना आपले दिवे, मस्त घरच्या घरी panyavrche dive आपले मस्त तयार आहेत. आणि हे जर तुम्हाला अंधारात म्हणजे संध्याकाळच्या पायरी आपण ज्यावेळेस दिवाळीला म्हणा किंवा कोणताही कार्यक्रम असला तर आपण रात्रीचे दिवे लावतो, तर त्यासाठी अंधारात पण तुम्हाला दाखवून देतो मी कसे दिसतात. तर पाहू शकता तुम्ही संध्याकाळच्या रात्रीच्या टायमात किती मस्त आपले दिवे दिसतात. नमस्कार, मी संजीवनी, स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन दिवसाच्या नवीन ब्लॉगमध्ये. तर आज मी बनवणार आहे दिवाळीसाठी स्पेशल मस्त पाण्यावर चालणारे दिवे. तेलाचे दिवे तर आपण नेहमीच लावतो, म्हणजे कोणताही कार्यक्रम असला तर आपण तेलाचे दिवे लावतो. तर आज मस्त पाण्यावर चालणारे दिवे बनवू आपण आणि एकदम सोपी पद्धत आहे, जास्त खर्च नाही लागत, काहीच नाही लागत. तर चला आता साहित्य दाखवून देतो तुम्हाला. अशा साध्या मी 3 वाट्या घेतल्या. जर तुमच्याजवळ जर समजा असे छोटे छोटे ग्लास असले ते पण असले तर चालतात आणि याच्यापेक्षा वाट्या लहानही असल्या तर चालतात. आता हे 3 वाट्या घ्यायच्या. आता याच्यात आपण थोडं थोडं पाणी टाकू. तुम्ही जर अशा वाट्या घेतल्या ना तर हे दिवे जे आहेत ना ते जास्त वेळ टिकतात, जास्त वेळ असे जाड राहते त्या दिव्याचा. तर तुम्ही जर प्लास्टिकचे जर घेत असाल वाट्या तरी पण चालतात, ग्लासचे घेतले तर चालतात. आणि तुम्ही जे विकत आणता की नाही तर ते महागात पडतात दिवे आणि जास्त वेळ टिकत पण नाही. असे आपल्याला वाट्या अर्ध्या इथपर्यंत पाणी घ्यायचं आहे, पाहू शकता तुम्ही, फक्त इथपर्यंतच वाटीत पाणी घ्यायचं आहे, जास्त नाही घ्यायचं भरून एकदम. तर झाले आपण आता ग्लासात पण पाणी टाकून घेतो मी थोडंसं. काचाच्या भांड्यातनी मस्त दिवे दिसतात, त्यासाठी आपण काचाचेच भांडे घेतले. पाणी मी कमी पडलं होतं तर आणखीन पाणी पाहू शकता तुम्ही, मी हे पियाचंच पाणी आहे, आपलं साधंच पाणी आहे, याच्यात मिक्स काहीच नाही केलं, जे आपण नेहमी वापरतो तेच पाणी आहे. तर आता आपण याच्यातनी काय करू, कलर मिक्स करून घेऊ. आता पाणी टाकून घेतलं आपण. आता मस्त असे कलर घ्यायचे आहेत, वॉटर कलर आहे ते. तर कलर तुमच्या आवडीनुसार तुम्ही वापरू शकता की तुम्हाला कोणता कलर आवडते, कारण की आपले काचाचे भांडे पांढरेच असतात, त्या हिशोबानं आपल्याला कलर वापरायचा आहे. तर तुम्ही साधाही पण दिवा घेतला ना, पाणी टाकूनही जर दिवा बनवला तरी पण मस्त होते. पण कसं आता दिवाळी आहे ना तर कलरचे दिवे मस्त वाटतात, त्यासाठी मी कलर टाकू राहिली. तर सगळ्यात आधी मी पिवळा कलर घेतला आणि थोडासा टाकून घ्यायचा आहे आपल्याला मिक्स करून.
लवकरच मिक्स होते, जास्त काही टाइम नाही लागत. आणि कलर पहा किती मस्त मिक्स झालाय, एकच नंबर कलर दिसू राहिला. आणि बाजूबाजूने पण पहा किती मस्त असे डिझाईन दिसू राहिली, कारण की आपली वाटी जी आहे ना ती अशी डिझाईनची आहे त्याच्यासाठी. पिवळा कलर पहा किती मस्त दिसू राहिला, मिक्स पण मस्त झाला. आता दुसरा कलर घेतो मी. आता मी दुसरा कलर घेतो, लाल घेऊ की गुलाबी घेऊ, आता मी कन्फ्यूज झाली, पण जाऊ दे, आता गुलाबीच कलर घेतो. तो पण आपल्याला मिक्स करून घ्यायचा आहे पाण्यातनी, जसा आपण पिवळा मिक्स केला ना तसाच मिक्स करून घ्यायचा आहे. गुलाबी कलर पण मस्त मिक्स झाला. आता मस्त हिरवा कलर घेऊन घेतो मी या वाटीतनी, हिरवा कलर पण मस्त दिसते. हा मस्त हिरवा कलर घट्ट आहे, हा थोडासा जरी टाकला ना तर मस्त मिक्स होते. कलर एकदम मस्त दिसू राहिले. आणि कसं दिवाळी म्हटलं की कलर कलरचे दिवे लय मस्त दिसतात बरं. घरी जर आपल्या कोणी आलं ना तर कोणी म्हणेन की बापरे किती मस्त दिवे आहेत, कुठून आणले, कसे बनवले, हे कोणी पण विचारते. पण एवढी सोपी पद्धत आहे हे कोणालाच माहित नसते. त्यास
दिवाळीले, बर्थडे पार्टीले, नवरात्री असेच कोणतेही धार्मिक कार्यक्रम असले तर आपण दिवे लावतोच.
हा कोण
अशा कार्यक्रमासाठी मस्त दिवे आहेत.
हा लग्नातही आपण मस्त करू शकतो हे असे दिवे. कलर आता आपण बाजूने ठेवून देऊ. आणि हा ग्लास जो आहे हा आधीच निळा कलर आहे, त्यासाठी मी याच्यात काही कलर टाकत नाही. समजा दुसरा ग्लास असला तर तुम्ही कलर टाकू शकता, नाही तर एखादा बिना कलरचा पण एखादा ग्लास किंवा वाटी करून पाहायचं, मस्त दिसते. आता आपण याला डेकोरेशन करून घेऊ. डेकोरेशनसाठी आहे ना मी असे हे थर्माकॉलचे बॉल घेतले कलर कलरचे आणि हे फुलं घेतले. तुमच्या घरी जर झेंडूचे फुलं असतील ते पण चालतात, मी शेवंतीचे घेतले. आणखीन तुमच्या घरी जर समजा असे लाल कलरचे, ऑरेंज कलरचे जर झेंडूचे फुलं असले तरी पण चालतात. हे पाहिजे अशा कलरचे. तर सर्वात पहिले काय करू आपण, याच्या पाकळ्या तोडून घेऊ. अशा वेगवेगळ्या अशा पाकळ्या झाल्या पाहिजेत आणि आपल्याला साईड साईडने टाकून घ्यायच्यात. हे पहा असे
डेकोरेशनसाठी फार टाप दिसतात हे, एकच नंबर दिसतात.
लय भारी दिसतात म्हटलं. आणि दिवे पण आपले एकदम शोभून दिसतात. अशा साईड साईडनं थोडे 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 टाकून घ्यायचे.
डेकोरेशनसाठी जेवढं काही याच्यात साहित्य लागेल, फुलं आणखीन काही असं.
आता समजा हे पिवळा कलर आहे तर पिवळ्या कलरात चांगलं दिसणार नाही, पिवळं जर आपण फुल घेतलं तर त्यासाठी हे गुलाबी कलरच्या मी पाकळ्या टाकू राहिले. त्यासाठीच म्हटलं तुमच्या घरी जर झेंडूचं एखादं फुल ऑरेंज कलरचं असलं ना तर ते लय मस्त दिसते. अशा पाकळ्या वेगवेगळ्या वेगवेगळ्या साईडने टाकून द्यायच्या याच्यातनी अशा.
आपण जो काचाचा ग्लास घेतला होता तो कलरचा आहे, त्याच्याच्यानं आपण त्यात कलर मिक्स नाही केला. तर मी काय केलं, हे असं काहीतरी असं मोठं फुल घ्यायचं किंवा डेकोरेशन जर तुमच्या घरी जर आणखी काही असलं ते घ्यायचं आणि या ग्लासात असं टाकून द्यायचं, म्हणजे खालून तो ग्लास एकदम मस्त दिसते आणि डिझाईनचा वाटते. त्यासाठी मी अशी आतमध्ये फुलं घेऊ राहिली टाकून आणि याच्यावरून थोडेसे कसे फुलाच्या पाकळ्या द्यायच्या टाकून. हा निळा असल्याच्याने ह्याच्यात पिवळा कलर शोभून दिसते का परी. थोडे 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 टाकून घ्यायचे. आता काय करू आपण, हे आपण थर्माकॉलचे जे बॉल होते ना ते असे सर्व साईडनं असे कलर कलरचे टाकून घेऊ. किती मस्त भारी दिसतात ना, एकच नंबर दिसतात. आता एक ग्लासात पण टाकून घेऊ असे. असं डेकोरेशन आपलं मस्त तयार झालं. तुमच्या घरी आणखीन जर डेकोरेशनसाठी काही असलं तर तुम्ही ते पण या वाटेत टाकू शकता. तर मी एक असं मस्त पान पण लावून घेतलं ग्लासमध्ये, चांगलं वाटते.
हे दिवे आपण देवाऱ्यात देवापुढे पण लावू शकतो. दरवाजाच्या दोन साईडनं दोन मस्त असे हे दिवे पण आपण हे दिवे लावू शकतो
हा, दिवाळीला कसं आपण मस्त काही ना काही काही ना काही असे दिवे करून लावतो ना, तर ते असे बनवले तर मस्त वाटतात.
आणि एकच नंबर दिसतात बरं.
हा, अशी एखादी बॉटल घेतली. बॉटल हे प्रत्येकाच्याच घरी असते. अशी नॉर्मल पांढऱ्या कलरची घ्यायची, कलरची घ्यायची नाही आहे आपल्याला. जो पुढचा भाग असते तो काढून टाकायचा आहे, कारण की तो गोल असते ना, तर आपल्याला गोल भाग पाहिजे नाही. तो अशी एक साइड असा अगोदर कापून घ्यायची, नंतर याला साइड साइडनं अशी कापून घ्यायची बॉटल पद्धतशीर, एकदम मस्त चौकून आली पाहिजे, इकडे तिकडे भाग गेला नाही पाहिजे. ते असा गोल गोल आकार आला पाहिजे असा. आता याला काय करू आपण, छोटंसं असं छिद्र करून घेऊ. तसं पद्धतशीर मी लहान केलं. आता काय करायचं, याला थोडंसं छिद्र पाडून घ्यायचं, असं छोटंसंच पाडायचं, जास्त मोठं नाही करायचं आहे आपल्याला. एखादं मस्त धारदार हे घ्यायचा आणि त्याने छिद्र पाडायचं. हे पहा, असे छोटे छोटे छिद्र पाडले मी, जास्त मोठे नाही करायचे, कारण की आपली जेवढी वात असते ना तेवढंच आपल्याला छिद्र पाडून घ्यायचं. नाही तर मग काय होते, एकदम बारके जर केले तर या छिद्रातून निघून जाते, जास्त जाड जर वात केली तर मग त्यातून मोठी होते, तर मग ते चांगले नाही होत. असे चार केले मी प्लास्टिकच्या शिशीचे. आता आपण कापूस घेऊ. कापसापासून आपल्याला वाता करायच्या आहेत, तर याचा थोडा थोडा कापूस काढून घ्यायचा, कारण की याच्या अंदर बी असते ना, त्याच्यासाठी सरकी म्हणतात त्याला आमच्या इकडे. असा कापूस घ्यायचा, असा थोडासा थोडासा असा लंबट लंबट घ्यायचा. नंतर हातावर अशी वात करून घ्यायची. वात कशी आपल्याला जास्त बारीक पण नाही करायची, जास्त जाड पण नाही करायची बरं, अशी मध्यम करायची आहे. हे पहा, अशी बाजूने ठेवून देतो.
स्टार्ट.
जर तुमच्या हातावर जर अशी वात येत नसेल तर काय करायचं, थोडंसं कसं पाणी लावून घ्यायचं हाताले. हात ओला झाला की मस्त पद्धतशीर वात येते, एकसारखी येते. हे पहा अशी सर्व चार वाता करून घेतो मी आता. त्या मी चार वाता तयार करून घेतल्या. मस्त एकदम मध्यम करायच्याच आपल्याला, कारण की आपण जेवढे छिद्र पाडलं ना आपल्या बॉटलले तर त्यातून अशा खाली निघाल्या नाहीत पाहिजे त्या हिशोबानं. आणि आपण जे दिवे बनवू राहिलो ना ते दिवाळीपर्यंत टिकतात, डबल डबल बनवायचं कामच नाही आपल्याला. आणि हा दिवा म्हटलं 2-2.5 तास चालते, एकदम जास्त काही तेल नाही लागत, काहीच नाही लागत. काय करायचं, थोडंसंच वातीसाठीच फक्त वर त्याचं तोंड काढून घ्यायचं, वातीचं जास्त नाही काढायचं आहे. मी जेवढं काढलं ना तेवढंच काढायचं आहे. तर सर्व मी काढून घेतो वाता याच्यातूनच. हे पहा अशा चार वाता मस्त आपल्या तयार झाल्या. थोडं थोडंच फक्त वातीचं तोंड काढलं मी बाहेर. आता काय करू आपण, एक चम्मच तेल घेऊ. आपण जे पोहे खायचं चम्मच असते ना त्या चम्मचनच आपल्याला तेल घ्यायचं आहे आणि फक्त अर्धाच चम्मच टाकायचा आहे, जास्त नाही टाकायचा आहे. पहा असा अर्धा चम्मच. मस्त 2 ते 2.5 तास आपले दिवे चालतात एकदम अर्ध्या चम्मच तेलातनी. आणि जे तेलाचे असे लेयर्स हे आहे ना ते एका ठिकाणी मस्त थांबली. असं थोडं थोडं तेल टाकून घ्यायचं. आता काय करू आपण, जे वात वर काढली होती ना फक्त त्या वातीचं तोंड आपल्याला भिजून घ्यायचं आहे. असं या पद्धतीनं जशी मी करू राहिली ना तसंच पाहू शकता तुम्ही. आता काय करू आपण, जिथं तेल टाकलं होतं ना त्या साईडनं आपल्याला डुबून घ्यायचं आहे. हे पाहू शकता तुम्ही. आणि आपण जे हे घेतली होती ना, बॉटल घेतली होती ना, तर ते एकदम पाण्यासारखी आहे, तर आपल्याला दिसत पण नाही की आपण बॉटल कापून याच्यात टाकलेली आहे म्हणून. हे पहा अशी, आणि पद्धतशीर बरोबर जसा दिवाले वात पाहिजे ना तशीच मस्त उभी राहिली. पहा असं माचीसच्या काडीनं पेटून घ्यायचे. किती भारी दिसू राहिले ना आपले दिवे, मस्त घरच्या घरी पाण्यावरचे दिवे आपले मस्त तयार आहेत. आणि हे जर तुम्हाला अंधारात म्हणजे संध्याकाळच्या पायरी आपण ज्यावेळेस दिवाळीला म्हणा किंवा कोणताही कार्यक्रम असला तर आपण रात्रीचे दिवे लावतो, तर त्यासाठी अंधारात पण तुम्हाला दाखवून देतो मी कसे दिसतात. तर पाहू शकता तुम्ही संध्याकाळच्या रात्रीच्या टायमात किती मस्त आपले दिवे दिसतात. मस्त भारी दिवे झाले आपले. असेच तुम्ही पण तयार करा घरच्या घरी पाण्यावरचे दिवे. पाण्यावरचे दिवे तुम्हाला मी बनवून दाखवले. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आणि मी पाण्यावरचे दिवे जे बनवले तुम्हाला कसे वाटले, म्हणजे कसे दिसले, नक्की कमेंट करून सांगा. आणि हा व्हिडिओ तुम्ही पाहिल्याच्या नंतर नक्की घरी पण ट्राय करून पहा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सपोर्ट पण करा. भेटू आता पुढच्या व्हिडिओत.